जय भीम, जय शिवराय, जय संविधान. तर मी बीड या शहरामध्ये आलेलो आहोत. तर चला, चौदा एप्रिल या जयंतीच्या निमित्तानं आज आनंद दिवस सुखात जावो, सगळ्यांना शुभेच्छा. तर हे बघा, आम्ही बीड या बसस्टँडपाशी आलेलो आहोत. तर बघा, बाबासाहेबांचे किती मोठे मोठे पुतळे फोटो लागलेला आहे. बघा, किती मोठे फोटो फोटो आहे तिथे. बीड शहर व मजूर कामगार, ऊसतोड कामगार व नोकरदार अनेक बीडमध्ये आहेत. पण आज तिथली मी जयंती तुम्हाला दाखवणार आहे. तिथला पुतळा व तिथे मिरवणूक हे दाखवणार आहे. तर बघा, आनंद घेत चला. हे बघा बघा, हा अ, सोलापूरला जाणारा आणि हा नांदेड, अं, हे औरंगाबाद, संभाजीनगर या ठिकाणी जाणार आहे, असं आहे. तर बघा, चला, मी दाखवत आहे पुढं. तर आलो आहे इथं बस स्टँडवरून एक दीड किलोमीटर आहे बाबासाहेबांचा अ, पुतळा. कारण बीड या शहरामध्ये बघा, बीड शहरामध्ये खूप सजावट, खूप एक अ, असे बॅनर व असं हे लावलेलं आहे. आता बाबासाहेब आंबेडकर यांना हार घालण्यासाठी व त्यांना वंदन करण्यासाठी सकाळी सकाळी जात आहे. तर हा बीड शहर व इथले अ, पुतळा व संध्याकाळची मिरवणूक हे बघा, पूर्ण करा. माझ्या यूट्यूब फॅमिली व मला पाहणारे माझे घरातले सदस्य, तुम्ही पाहतात म्हणजे घरातल्यासारखे. तर पहा, बघा, आनंद घेत चला. चला, जात आहे मी. बीड या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा व मूर्ती व पुतळा या ठिकाणी पहा. हे किती छान, किती सुंदर आहे. हे बघा, खूप छान आहे. तर हे बघा, असा परिसर आहे. खूप लाईन लागलेली आहे. हो का, पार्टी ऑफ इंडिया, बीड जिल्हा आहे ना, बीड जिल्हा असा आहे. खूप हे आहे. बघा, अशा या ठिकाणी शिल्प व कोरलेलं आहे, बघू शकता. हे बघा,
संघ या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देणार आहे.
बीड यामध्ये अ, समता सैन्य दल आता यांची मानवंदना होत आहे आंबेडकर या पुतळ्या या ठिकाणी. तर बघा, बघू शकताय,
तरी उपस्थित मानवंदना देत असताना त्रास होणार नाही याची आपण सर्वांनी खबरदारी घ्यायची आहे.
खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे,
अभिवादन करणाऱ्या सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना विनंती करण्यात येते की जेव्हा अभि या ठिकाणी मुख्य कार्यक्रम सुरू होईल तेव्हा आपण अभिवादन करायचं थांबायचं आहे. या ठिकाणी मुख्य कार्यक्रम बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तरी उपस्थित सर्वांना विनंती आहे की आपण शिस्तीचं पालन करायचं आहे. अवघ्या काही वेळेमध्ये या ठिकाणी मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. समता सैनिक दल आणि शाक्य संघ यांच्या बाजूला उभ्या असणाऱ्या सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि भीम अनुयायांना विनंती करण्यात येते की आपण कृपया त्यांना जागा उपलब्ध करून द्यायची आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांची बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, मान्यवर, विविध सामाजिक संघटनांचे नेते, आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. अवघ्या जिल्हा शाखा बीड यांची रॅली या ठिकाणी अवघ्या दोन मिनिटांमध्ये येत आहे. या ठिकाणी लगेचच मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सार्वजनिक जयंती उत्सव समिती बीड शहर सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या या मुख्य कार्यक्रमाचं आकर्षण आहे शाक्य संघ आणि समता सैनिक दल यांची या ठिकाणी मानवंदना होत आहे.
खूप गर्दी आहे, खूप हेच आहे. बघा, बघू शकताय.
सर्व समता सैनिक दल आणि शाक्य संघ यांच्या बाजूला उभ्या असणाऱ्या सर्व महिला भगिनी आणि बांधवांना नम्र विनंती करण्यात येते, कृपया आपण त्यांना जागा उपलब्ध करून द्यायची आहे. ते या ठिकाणी मान या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते मेणबत्ती अगरबत्तीचं प्रज्वलन होत आहे. धम्मध्वजाचं या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे.
खाली वळा, खाली वळा, खाली घ्या. विजय असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय सो, विजय सो,
विजय असो,
पंचशील ध्वजाचा
विजय सो.
विजय असो.
धम्मध्वज वंदना.
बीड शहर या ठिकाणी खूप खूप गर्दी आहे. खूप लांबवर मानवंदना झालेली आहे. मेन मुख्य बाबासाहेब आंबेडकर यांची मेन सकाळच्या दहा वाजता तर खूप गर्दी होती, असं काढायला सुद्धा येत नव्हता व्हिडिओ. तर बघा, बघू शकताय. बघा खूप गर्दी, सकाळी सुद्धा एवढी गर्दी आहे. तर संध्याकाळचा पण मी व्हिडिओ दाखवत आहे. पुन्हा नंतरही बघा, आता हे बघा मिरवणूक सकाळीच आंबेडकर पुतळा या ठिकाणी जात आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, खूप गर्दी. बघा बघा बीड शहरामध्ये शिऱ्या वाटप करत आहेत. तिकडं मठ मठ बी होता मठ. तर अशा या बाबासाहेब आंबेडकर हे रस्ता आहे इकडं बस स्टँडला जाणारा. तर इथं वाटप आहे सकाळी सकाळी सुद्धा. तर बघा तिथे खूप चांगली सोय आणि तिथे नियोजन चांगलं आहे. चला हो का, बीडचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. तर हे बघा बाबासाहेबांचे बॅनर लागलेले आहे. तर आता इथून मी पुढं इथून पुढं तुम्हाला जसं मला म्हणजे मिरवणूक व संध्याकाळचा टाईम आहे, थोडक्यात काय मिरवणूक काय आगले कुठं भीमकेचा कार्यक्रम असेल तर मी दाखवत आहे. चला
Gentlemen, let me see everybody's hands up in the air and clap, clap, clap.
मनाने थोडं गुणी हुशार, तडफदार, मनाने थोर गुणी हुशार, कर्तव्य दक्ष तडफदार, आहे आमची आन बान शान.
बघा किती छान आहे, सुंदर आहे.